आम्ही नवीन भांड्यांचा सेट घेतला, तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हे भाजी काढायचं आहे. इथे हे छोटं आहे, हे मोठा सेट आहे. कोणाला घ्यायचं असेल ऑनलाईन मागून घ्यायचं. आम्ही ऑनलाईन मागवलेले आहे हे भांडे. बघून घ्या, आवडले असतील तर तुम्ही पण मागवा. किचनमध्ये ठेवण्या छान असतात. किचनमध्ये छान वाटतं बघा हे भांडे. आता हेच भांड्यांची रेसिपी. हे बघा, छान वाटले असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, लाईक करा, शेअर करा. हे बघा भांडे, हे बघा, हे नवीन भांडे मागवलेले आहेत. बारा वाटे आहेत, हे सहा आहेत, हे सहा आहेत आणि तीन डबे आहेत. एकामध्ये बटाट्याची भाजी, एकामध्ये असं कोरडे पदार्थ स्वयंपाक बनवला ना, मग कोरडे सुक्या भाज्या वगैरे ते बनवले ना, त्याच्याने छान असतात, झाकले पण जातात. डायनिंग टेबलवरती छान जेवण बनतं याच्यात. बघून घ्या, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा.